आज बनवले मी अर्धा किलो खव्याचे छान असे गुलाबजाम. त्यासाठी काय केलं बघा, हा खवा पहिल्यांदा तर एका प्लेटमध्ये काढून घेतला. त्यामध्ये काय केलं, अर्ध्या वाटी इतका मैदा बघा, अगदी थोडा थोडासा मैदा घालून हा खवा छान असा व्यवस्थित चुरून घेतला. म्हणजे आपण भाकरीचं पीठ जसं भाकरी जशी छान अशी मळून घेतो सेम त्याच पद्धतीने खवा बघा पाच ते दहा मिनिटासाठी छान व्यवस्थित मळून घेतला. त्यानंतर बघा अगदी छोटे छोटे आकाराचे याचे गोल गुलाबजाम बनवून घेतले. त्यानंतर पाक बनवण्यासाठी एका कढईमध्ये चार वाटी साखर आणि तीन वाटी पाणी घातलं आणि अगदी दोन विलायची घातली बघा आणि हा पाक छान असा शिजवून घेतला. अगदी एक तारी वगैरे नाही, पाच ते सात मिनिटासाठी बघा साखर पाण्यामध्ये व्यवस्थित विरघळली जाईल आणि अगदी हलकासा थोडासा चिकट पाक होईल असा पाक मी छान असा शिजवून घेतला. त्यानंतर काय केलं बघा, एका मोठ्या कढईमध्ये मीडियम गॅसवरती हे गुलाबजाम एक एक करून छान असे फ्राय करून घेतले आणि गरम गरम असतानाच हे गुलाबजाम मी या पाकामध्ये सोडून घेतले. इथं तयार आहेत आपले मस्त असे अर्धा किलो खव्याचे गुलाबजाम. तर आपल्या चॅनलवरती याचा फुल व्हिडिओसुद्धा आहे, तिथं जाऊन व्हिडिओ नक्की बघा. तसं तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, ज्या रेसिपी तुम्हाला कळत नाहीत त्या प्रत्येक रेसिपीचे बघा मी फुल व्हिडिओसुद्धा बनवलेले असतात, तिथं जाऊन व्हिडिओ नक्की बघा. चला तर मग आता आम्ही मस्त गरमागरम गुलाबजाम खाऊन घेतो आणि या तुम्हीसुद्धा गुलाबजाम खायला. आणि रेसिपी आवडली असेल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या.